veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भातुकली तालुक्याअंतर्गत हरतोटी ग्रामपंचायतमधील नवथळ खुर्द येथील पिण्याच्या पाण्याची गैरसोय व जलजीवन योजनेच्या पाणीच्या टाकी अभावी संतप्त ग्रामस्थांनी नितीन कदम यांच्या नेतृत्वात उपअभियंता मजिप्रा उपविभाग यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मजिप्रा विभागानं संतप्त ग्रामस्थांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तात्काळ जलजीवन योजनेच्या टाकीची संमती परिपत्रक काढून हिरवा कंदील दिला. दरम्यान ग्रामस्थांनी नितीन कदम यांचे आभार मानले. भातकुली ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय थांबता थांबत नाहीये. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वाढत्या तापमानामुळे परिस्थिती आणखीनच बिकट होते. अशातच हरतोडी ग्रामपंचायतीच्या नवथळ खुर्द येथील ग्रामस्थांना जलजीवन मिशन अद्यापही लाभ मिळाला नसून पाण्याच्या टाकी अभावी पिण्याच्या पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागते. गेल्या आठवड्यात नितीन कदम यांनी आसरा गावानजीकच्या बंधाऱ्याच्या यशस्वी पाठपुरावा करत कामाची पाहणी केली. ग्रामीण भागातील पांदण रस्ते असो वा शेतकऱ्यांचे विविध समस्या, नितीन कदम यांनी नेहमीच अग्रेसर राहतात. अशातच नवथळ येथील ग्रामस्थांची अनेक वर्षांपासूनची टाकीची मागणी संदर्भात नितीन कदम यांनी दखल घेत समस्त नागरिकांसोबत मजिप्राचे कार्यालय गाठले. जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे बांधकाम करून पाण्याच्या व्यवस्थेकरिता शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आलं. मजिप्राचे उपअभियंता व अन्य अधिकाऱ्यांनी नितीन कदम यांच्या कार्यतत्परतेला बघता 25,000 लिटर पाण्याच्या उंच टाकीच्या बांधकामाकरिता जलद गतीनं कामाचं संमतीपत्रक जाहीर करत हिरवा कंदील दिला. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, गोवर्धन निर्माला धाडगे व इतर नागरिक उपस्थित होते.